नमस्कार, मी सागर चव्हाण. आपण पाहत आहात लोकशाही भारत. तर मंडळी, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा 2024 सुरू झाला आहे. आषाढी वारीनिमित्त माऊलींचा सोहळा पंढरीच्या वाटेने निघालेला आहे. लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. मात्र एक वारकरी उलट्या पावलाने पंढरीच्या विठ्ठलाकडे दर्शनासाठी निघालेला. आपण त्या वारकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. चला तर मग घेऊया त्यांची छोटीशी एक मुलाखत. माऊली, जय विठ्ठल.
जय हरी माऊली.
माऊली, काय नाव आपलं?
माझं नाव बापूराव दौडोपत गुंड, राहणार फुरसुंगी, पुणे. आळंदी ते पंढरपूर ही उलट चालायची वारी माझी 44वी आहे. एक आनंदाची खुशीची बाब सांगायची म्हणजे मी एक महिन्यापूर्वीच तुळजापूर ते जम्मू कटरा श्री वैष्णो मातेच्या दर्शनासाठी उलट पावली गेलो होतो. तो खूप जागतिक दर्जाचा प्रवास होता. तत्पूर्वी मी दिल्लीमध्ये जंतर मंतरवरती उपोषणाला पण बसलो होतो आणि माननीय राष्ट्रपती महोदय, माननीय पंतप्रधान महोदय, माननीय गृहमंत्री महोदय आणि बाकी मान्यवरांना निवेदन देऊन तसंच मी जम्मू कटराकडे गेलो होतो. आणि विशेष म्हणजे त्याही वेळी मी अखंड मानवतेच्या कल्याणासाठी प्रवास केला होता आणि आत्ता बी मानवतेच्या कल्याणासाठी प्रवास करतो. मी कायम देवाच्या भक्तीबरोबर देशाची पण भक्ती करत असतो.
उलटी वारी करण्याचा हेतू काय आपला?
मी उलट चालत आहे, पण लोकांना तळमळीनं विनंती करतो की हात जोडून की तुम्ही सरळ चाला, सरळ वागा, माणुसकी आपुलकी जपा, आपल्या ज्येष्ठाचा, आईवडिलाचा, गुरुजनांचा, खास करून भारतीय सुसंस्कृतीचा सन्मान करा, भेदभाव टाळा, असं मी तळमळीनं आवाहन करतो. मानवी जीवन अनमोल आहे, मातीमोल करू नका, जगा आणि जगू द्या, असं उलट चालून मी लोकांना संदेश देतोय.
आपण जंतर मंतरवरती आंदोलन केलं, पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांना निवेदन दिलं. काय निवेदनामध्ये काय होतं?
सगळ्यात महत्वाचा विषय होता मराठा आरक्षणाचा पण विषय होता आणि बाकी विविध विषय होते. जे रस्त्यावर अपघात होतात ते आतापर्यंतच्या महायुद्धामध्ये पण एवढी लोक मिल नाही, त्याच्यापेक्षा जास्त लोक दरवर्षी मरतात. त्याचं खूप दुःख वाटतं. मग मी कायम आयुष्यभर जेव्हा जेव्हा कपडे घालतो त्यावेळेस मी गळ्यात शिट्टी मार्क घालूनच व बाहेर पडतो. आणि बाकी मतदानाचा एक विषय आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये पाहिलं तर सरासरी 50 ते 60-70% मतदान होतं. उर्वरित 30 ते 40% लोक काम मतदान करत नाहीत. यासाठी मी पूर्ण लाईफ टाईम काम करतो, पण सरकार हवं तसं लक्ष देत नाही. मला पूर्ण माहिती आहे. मी पार भारतीय निवडणूक आयोगाच्या ऑफिसपर्यंत पण कित्येक वेळा गेलेलो आहे, कित्येक वेळा आंदोलन केलेलं आहे.
तुमच्या वेशभूषेमध्ये जी आता एक पिशवी आहे तुमच्यासोबत, त्यावरती एक संदेश, सामाजिक संदेश पाहायला मिळत आहे. काय संदेश आहेत?
याच्यामध्ये आहे जगा आणि जगू द्या आहे. परत आपल्या देशाविषयी, आपल्या बांधवाविषयी अभिमान असावा, झाडे लागा झाडे जगवा, बेटी बचाव बेटी पढाव, अशा विविध गोष्टी आहेत. 100% मतदानासाठी आहे. आणि खास करून माझी एक तळमळ आहे, तुम्ही भेदभाव वगैरे टाळा.
आणि सर्व राजकीय पक्ष आणि प्रमुख नेत्यांना माझे तळमळीचं आव्हान आहे, निवडणुकीत मतदानापर्यंतच तुमचं राजकारण ठेवा, त्यानंतर तुम्ही राजकारण, द्वेषभाव, तिरस्कार अजिबात करू नका. हे भारतीय अखंडतेला, बंधुतेला खूप धोकादायक आहे. आपली एकता अखंडता जपायची असेल तर तुम्ही भेदभाव टाळा आणि सगळ्याला बंधुभावानं वागा, खरोखरच वागा. फक्त बोलाय बोलू नका, हम सब एक आहे, हम सब भारतीय बांधव आहे. तुमची बंधुता तुमच्या पावलोपावली आचरण्यात आली पाहिजे, असं माझं तळमळीनं आव्हान आहे. काही मागणी मागायचं असेल त्यासाठी आंदोलन करा, उपोषणाला बसा, काही करायचं ते करा, तुमच्या परीने करा. ते सरकारकडून मागायचं, कुणाच्या घरचं खिशातलं किंवा कुठल्या समाजाकडून काय मागायचं नाही, सरकारकडून मागायचं. त्यामुळं तुम्ही भेदभाव करू नका, असं माझं तळमळी आव्हान आहे. मानवी जीवन अनमोल आहे. आपण इतर टायमाला एखाद्याच्या वाढदिवसाला, एखाद्याच्या मैतीला, एखाद्याच्या लग्नाला सगळ्याला सामील एकमेक होतो. काही काही जण एका ताटात जेवतात, पण तुम्ही भेदभाव तिरस्कार अजिबात करू नका, असं माझं तळमळीनं आव्हान आहे. राजकीय लोकांना पण माझी विनंती आहे, तुमची स्वतःची पोळी भाजण्याकरता तुम्ही आमच्या मानवी जीवनामध्ये दुःखदायक वेळ आणू नका. जर तुम्हाला काही करायचंच असेल तर लोकांना आनंदी करण्यासाठी प्रयत्न करा, लोकांना सुखी करण्यासाठी प्रयत्न करा, जे दुःखात आहे त्यांना सुखी करा, असं माझं तळमळीचं आव्हान आहे. जगा आणि जगू द्या, असं पण माझं आव्हान आहे. आणि एक तळमळीचं एक दुसरं एक आव्हान आहे विशेष म्हणजे एक मी चालताना नुसतं चालतच नाही, माझं परीक्षण निरीक्षण खूप असतं. रस्त्याचं काम कसं आहे, लोक ड्रायव्हिंग कशी करतात, लोकांचा स्वभाव कसा आहे, जर 15-20 किलोमीटरचा स्वभाव बदलते, पोशाख बदलतो, हे तर तू सगळ्यांनाच माहिती असतं. पण माझं परीक्षण निरीक्षण खूप मोठं असतं. यासाठी सरकारला मी कित्येक वेळा विनंती केली, कित्येक माध्यमाद्वारे, कित्येक पत्रकाद्वारे माझं निवेदन सरकारपर्यंत पोचलं आहे. मी पण ईमेलद्वारे निवेदन पाठवले आहेत राष्ट्रपती, पंतप्रधान आणि दळण मंत्री मंत्र्याकडं. मी एक किरकोळ सामान्य माणूस आहे, साधा माणूस आहे, मला काय मोठेपणाची गरज नाही, मला काय मोठा पुढारी व्हायचं नाही, मी कुठला पक्षाचा कार्यकर्ता पण नाही आहे. एक मला एक तळमळ आहे, मी जे काम परीक्षण करतो खूप मोठं परीक्षण आहे, ते देशाच्या खूप हितासाठी आहे. मी सरकारला कित्येक वेळा आवाहन केलं, तुम्हाला प्रमुख लोकांना वेळ नसेल तर तुमच्या ऑफिसमध्ये कोणाला पाठवा. माझा संदेश आहे ते जर लागू केला तर भारतातील जे अपघात होणार आहे ते 50%पेक्षा मी कमी करू शकतो. माझ्या नियमानं अगं सांगण्यानं, ऐकण्यानं एवढं होऊ शकतं. एका जादू किंवा जोक किंवा एक डायलॉग नाही, एक सत्य परिस्थिती आहे. मी तुम्हाला एका दिवसात कुठल्याही रोडवरचं सांगू शकतो आणि ते करून दाखवू शकतो. आणि अखंड भारतभर या पूर्ण जगासाठी माझं काम चालू आहे. त्यामुळे सरकारला जर इच्छा असेल, एक तळमळीचं आव्हान आहे, तुम्ही जे रोड बनवता ते लोकांचा अपघात टाळण्यासाठी बनवता कारण लोकांचं अपघात वाढवून करता हे तुम्हाला माहिती. जर अपघात टाळण्यासाठी करत असाल तुम्ही मला जरूर भेटा, आणि जर अपघात वाढवण्यासाठी तुम्ही काम करत असाल तर तुमचं काम तुम्हाला लखलाभ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. असे पत्रकार जे आमच्यासारख्या सामान्य माणसाची कदर करतात, त्याची दखल घेतात, त्यांचं खरंच माननीय राष्ट्रपती महोदयांनी भारतातील विविध संघटनांनी यांचं कौतुक केलं पाहिजे. सामान्य माणसाकडे आजकाल कोण पाहत नाही. इंडिया आणि भारतातली तरी एवढी वाढत चालली, एवढी वाढत चालली. आजकाल आपण अफगाणिस्तानला नावं ठेवलं, पण त्याच्यानंतर भारताला सुद्धा लोक नावं ठेवतील, कारण एवढी लोक चिडतील की काही लोक बिगर मजुरीचं काम पगार सुद्धा देत नाहीत. काही लोक असेच काम करून घेतात, काही जण पगार बुडवतात आणि काही जण बिगर पगाराचं दाबून काम करतात, दाबून धरतात आतमध्ये, त्यांना बाहेर पण पडू देत नाहीत आणि कुणाला सांगू पण देत नाहीत. असे कित्येक ठिकाणी आहेत. जर तुमच्यात हिंमत असेल सरकारमध्ये तर तुम्ही एखादा नंबर जाहीर करा की त्या नंबरवर गुपित आम्हाला सांगा अशी घटना की आम्ही त्या ठिकाणी ऑटोमॅटिक ॲक्शन घेतो, पण तुमचं नाव सांगितलं जाणार नाही. तुम्हाला कित्येक जिल्ह्यात तालुक्यात तुम्हाला अशा घटना दिसतील की हॉटेलमध्ये सुद्धा लोक त्या कामगाराला बाहेर नाही पडू देत, पण तिथं दाबून धरतात, त्या गेटच्या आतमध्येच काम करायला लावतात, फुकटमध्ये काम करतात. महिना 2 महिने 6 महिने झाले की त्यांना हाकलून लावतात. असं कित्येक ठिकाणी आहे. हॉटेलमधलाच विषय नाही तर बाकी कित्येक कंपन्यामध्ये पण असा प्रकार आहेत. त्यामुळे सरकारमध्ये जर हिंमत असेल तर तुम्ही तुमचा नंबर डिक्लेअर करा की त्या नंबरवर तुम्ही आम्हाला कळवा, तुम्हाला तुमचं नाव जाहीर नाही केलं जाईल, तुमच्या पण ती कारवाई जरूर होईल आणि तुमचा पगार पाणी आणि तुमच्यावर जे त्रास अन्याय होतो ते दूर होईल. अरे इंग्रजांनी आजपर्यंत त्रास दिला, लुटमार केली भारताची, त्याच्यापेक्षा तुम्ही लोक काळे लोक तुम्ही बेकार झालात. या आमच्या आमच्या भेदभाव करता, तिरस्कार करताय, मतभेद करताय. अरे तुमच्यात हिंमत कसली? फक्त बोलाय बोलला का आमचं एक आहे. मी माननीय राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान सुद्धा कित्येक वेळा आव्हान केले, तुम्ही जर मानत असाल आमचं बी एक आहे, आमचं बांधव आहे, तर तुम्ही ह्या वाक्यासाठी माझ्याबरोबर जाहीर बोला लोकांबरोबर. मी तुम्हाला दाखवतो की कुठल्या ठिकाणी कसा भेदभाव केला जातो, का केला जातो तो. तुम्ही भेदभाव करू नका, मानवी जीवन अनमोल आहे, मातीमोल करू नका, जगा आणि जगू द्या. असं मी उलट चालून लोकांना हे करतो. काही लोकांना वाटत असं बावटपणा आहे, हा माझा बावटपणा आहे, मी अज्ञानी आहे, मूर्ख आहे, वेडा आहे, काही म्हणा, पण मी लोकांना शहाणं करण्याचा प्रयत्न करतोय, तळमळीने प्रयत्न करतोय. कुणाचा अपघात झाला, कोण जखमी झालं, कोण मृत्युमुख पडलं, मी पाहू शकत नाही, मला ते दुःख सहन होत नाही. मग तो कुठला कोणी असला तरी मला सहन होत नाही. असं मला तळमळीने सरकारला आव्हान आहे. तुम्हाला जर एकच जरी माणसाची तुम्हाला किंमत वाटत असेल, मोठमोठे उद्योगपती, मोठमोठे व्यक्ती अपघातामध्ये मेल्यात, त्यांच्या सुद्धा मी घरच्यापर्यंत मी ईमेल टाकलं, पण त्यांनी सुद्धा माझी कदर केली नाही. त्यांना म्हणलं मी माझी नका कदर करू, पण मी जे कार्य करतो ते मला थोडंसं उचलून धरा, जेणेकरून जास्त पुढे पुढे जाईल. आणि विशेष म्हणजे मी 27 लाखाच्या वरती पत्रक वाटले ती मी अपघाताविषयी, आणि माझं कार्य सतत चालू असतं.
मला तुम्ही एक साहित्यिक पण आहात, लेखक पण आहात, कोणतं तुमचे पुस्तक प्रकाशित झालेले आहेत?
माझे पुस्तकं 6 आहेत. एक पुस्तक मानवाच्या हितासाठी, दुसरं पुस्तक जाग जरा माणसा, तिसरं तिलांजली, एक माय मदर लक्ष्मी आणि माझी माय लक्ष्मी. माय मदर लक्ष्मी हे पुस्तक या जगातल्या 164 देशामध्ये गेलेलं आहे. ते माझ्या स्वप्नात पण नव्हतं, पण ते ऑटोमॅटिक घरासाठी घडलं. उपराला बहुत महान आहे, कीर्तिमान आहे और अजब गजब आहे. तिसरं पुस्तक आहे महात्मा अनंताची गाथा. माझा सगळा विषय जे आहे तो सामाजिक विषयच आहे आणि विशेष म्हणजे मी समाजासाठी झटतो. माझा एक एक मिनिट, एक एक क्षण सुद्धा मी असा वाया घालवत नाही. माझा उद्योगधंदा व्यवसाय झाल्यानंतर मी याच कामासाठी राबतो. घर प्रपंच सगळं पाहून मी करतोय. मी काय संन्यासी नाही आहे, घरबार सगळं सोडून काम करतो असं काही नाही. मी वेळात वेळ काढून सामाजिक संदेश पोचवतो आणि सामाजिक काम करतो. असं 12 महिने माझं काम चालू असतं.
आषाढीची वारी सुरू असताना माऊलींचं प्रस्थान होण्याच्या अगोदर तुम्ही वारीकडे प्रस्थान करता का त्या अगोदर करता?
मी कधी कधी वारीबरोबर पण करतो, पण काय होतं, वारीमध्ये चालता चालता इतर वारकरी भरपूर चाललेले असते आणि दुसरी बाहेरची लोक असते, ती दर्शनाच्या निमित्तानं काय निमित्तानं ती आतमध्ये शिरतात. त्यामुळे चालणाऱ्या लोकांना ते अडथळा होतं, ते मला दुःखदायक वाटतं. कारण काही लोक पायात घोटाळून पडू शकतात आणि काही लोक माझी नक्कल पण करण्याचा प्रयत्न करतात. खूप जण पडले, ते मला दुःखदायक वाटतं. त्यामुळं मी निसटून निघून जातो. ज्या ज्या ठिकाणाहून मी दिवसा चालतो त्यांनाच कळतं, दिसतो मी. ज्या ठिकाणाहून मी रात्री गेलो त्यांना अजिबात कळणार नाही. मी कधी कधी रात्री पण चालतो. तुम्हाला जम्मू काश्मीरचा विषय माहितीच असेल. आज पण तुम्ही पेपर न्यूज चॅनल वाचला तर जम्मू काश्मीरचा किती धोकादायक प्रसंग आहे तुम्हाला आत्ता पण माहीत आहे. आपली एवढी मिलिटरी सरकार सगळं काय असताना अतिरेकी आत शिरतात आणि लोकांना धडधडा गोळ्या झाडतात, म्हणजे खूप चुकीचं आहे. आत्ता सुद्धा रिअली तसं आहे, दरोडेखोर आहेत, लुटमार करणारे आहेत. आत्ता चालतं म्हणजे तुम्ही सांगा काळ किती गेला ते. भाजपकडून खूप अशा अपेक्षा होत्या, पण ते काय अपेक्षा आणखी पूर्ण झाल्या नाहीत. मोदी साहेब म्हणतात त्यांचं पार मुळासकट उपटून टाकू, पण किती दिवस झालं, तुम्ही किती दिवस झालं पंतप्रधान आहात, का काम करत नाही?
आता मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झालेले आहेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
मला तुमच्याविषयी आनंद आहे. तुम्ही तिसऱ्यांदा काय आणि 5 वेळा तुम्ही पंतप्रधान राहा, पण तुम्ही जर विषय राबवायचं म्हणलं होता ते मुळासकट उपटून टाका. तुम्ही मोठमोठे जे आपले गुन्हेगार आहेत त्यांना सुद्धा भारतात आणू शकले नाही, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करू शकले नाही. कित्येक लोक महाराष्ट्र सरकार सुद्धा म्हणलं की आम्ही सत्तेवर आलो, हे करून ते करू, तुम्ही पुढे काहीच करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही नोटाचा वापर करून आहे ना तुमचं सरकार खाली पाडायचा असला पॉईंट काढून यांना समजा आमदार खासदार असेल त्यांना परत कसं कॅन्सल करता येईल, लोकमत घेऊन बहुमत घेऊन असला एक पर्याय काढला पाहिजे. कारण हे मंत्री आणि निवडणुकीच्या टायमात थपाडे कपाडे होतात आणि पुन्हा काय तो विषयच घेत नाहीत. टाळाटाळ करतात.
विरोधी पक्ष म्हणून आता विरोधी पक्ष नेते संसदेमध्ये राहुल गांधी आहेत, त्यांच्याकडे कशी पाहतात?
राहुल गांधी खूप छान आहेत, युवा माणूस आहे आणि खूप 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 माहिती आहे.
त्यांनी भारत जोडो यात्रा पण केली संपूर्ण भारतामध्ये.
माझा एक तळमळीना संदेश आहे. मी खूप वर्षापासून एक विषय लढतोय. मी म्हणतो सरकारला साक्षर करायचं आहे. सरकारला साक्षर करण्यासाठी माझं आंदोलन आहे. सरकार हे साक्षर नाही आहे, निरक्षर सरकार आहे. का निरक्षर आहे? त्यांना ईमेल वगैरे अजिबात कळत नाही कुठल्या त्याला ऑफिसला वगैरे. आणि कित्येक नेते पुढारी असे आहेत की त्यांना महत्वाचे ईमेल पण बघत नाहीत, काहीच नाही सरकार. त्यामुळे मी सरकारला आवाहन करतो की तुम्हाला साक्षर करण्यासाठी माझा लढा आहे, तुम्हाला अ ब कडे शिकवायचा माझा लढा आहे आणि तुम्हाला मी एक ना एक दिवस शिकवणच. तुमच्या जर हिंमत असेल तर माझ्यासारख्या सामान्य माणसाचा जे काम मी समाजासाठी झटतो, मला कमीत कमी आमचं तुम्ही एखादं तर पत्र घ्या. 100,000 पत्र गेली त्यातलं एक तर पत्र सिलेक्ट करा की काय विषय आहे. यासाठी सुद्धा
तर मंडळी पाहिलं तुम्ही की एक वारकरी आहेत, ते पंढरीच्या दिशेने उलट्या पावलाने चालत, ते एक सामाजिक संदेश पण देत आहेत आणि सरकारला पण संदेश देत आहेत आणि जगा आणि जगू द्या आणि माणुसकी जपा असा संदेश देत आहेत. ते उलट्या पावलाने का चालत आहेत? तर माणसाने नेहमी सरळ पावलाने चालावे, चांगल्या विचाराने चालावे, चांगल्या विचार, त्यामुळेच ते उलट्या दिशेने चालत पंढरीच्या दिशेने चाललेले आहेत. धन्यवाद. लोकशाही भारत, फलटण.